पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण पिताश्री tiles.
3D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
साहेबांच्या प्रचारानिमित्त आम्ही सगळे जमलेलो आहोत आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम इथं महिलांसाठी ठेवलेला आहे. आज यात इथं भरपूर प्रमाणात महिला जमले. जवळपास मला वाटते 800 ते 1000 पर्यंत महिला इथं जमलेल्या असतील आणि मला यांना बघून असं वाटतं की साहेब तर भरपूर लीडनं नक्कीच जिंकून येतील.
मॅडम, तुम्ही जात असताना तुम्हाला साहेबांच्या लाडक्या बहिणी तुमच्याशी कसे संवाद साधतायत, काय सांगतायत त्या?
महिला, मी तुम्हाला सांगायला लागले, इतक्या खुश आहेत. खरं तर लाडकी बहीण योजना जी साहेबांच्या मार्फत जी राबवलेली गेलेली आहे, आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि त्या खूप खूप खुश आहेत. आणि ते सगळे आपापला एक अनुभव की त्यांना या पैसे जे त्यांना मिळालेले आहेत त्याचा त्यांनी कशा प्रकारे त्याचा वापर केला आणि त्याचा त्यांना किती सोय झालेली आहे याचं ते सांगत आहेत आणि त्यांचं ऐकून आम्ही पण त्यांच्यासाठी खूप खुश आहोत.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.